नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचे टॉप 5 वाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कोणता वाण हा वेचणीसाठी सोपा आहे, कोणत्या वाणाची बोंडं टपोरी आहेत, कोणतं वाण हे भरपूर बोंडं देतं, त्याचबरोबर कोणत्या वाणाचा कापूस हा वजनदार आहे, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो या वाणाची कीड आणि रोगाविषयी सहनशीलता किती आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणता वाण बागायती आहे, त्याचबरोबर कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोणता वाण लागवड करावा. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, 1 नंबरला आपण जो वाण पाहणार आहोत तो आहे महिको कंपनीचा धनदेव प्लस म्हणजेच MRC 7373. शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या बोंडांची साईज ही मोठी असते. या वाणाची बोंड ही वजनदार असतात. वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. लांब धाग्याचा कापूस यापासून मिळतो. भरपूर फळफांद्या या वाणाला लागतात. भरपूर उत्पन्न देण्याची क्षमता यामध्ये आहे. हा वाण बागायती त्याचबरोबर कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा कालावधी जर पाहिला तर 160 ते 170 दिवसांचा याचा कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरला जो वाण पाहणार आहोत तो आहे तुलसी सीड्स कंपनीचा कबड्डी. शेतकरी मित्रांनो, हा मोठ्या टपोऱ्या बोंडांचा वाण आहे. या वाणाला जवळजवळ बोंड लागतात. हा वाण बागायती त्याचबरोबर जिरायती क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो रस शोषक किडींसाठी सहनशील आहे. मे ते जूनमध्ये लागवड करू शकता. याची लागवड करण्यासाठी अंतर जर पाहिलं तर 4 बाय 1.5 फूट किंवा 4 बाय 2 फूट हे अंतर आपण ठेवायचं आहे. 4 फूट 2 लाईनमध्ये आणि 1.5 फूट किंवा 2 फूट हे अंतर आपण 2 रोपांमध्ये ठेवायचं आहे. 2 ते 3 सेंटीमीटर बी टोकून याची लागवड करायची आहे. इतर वाणांपेक्षा अधिक उत्पन्न देण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक झाडाला सरासरी 70 ते 90 बोंड लागत असतात. एका बोंडाचं वजन हे 6 ते 7 ग्रॅम सरासरी मिळतं. 80 ते 90% जास्त बोंड ही 5 पाकळ्या बोंड असतात. वेचणीला सोपा असा वाण आहे. एक मजूर दिवसाला 60 ते 70 किलो कापूस वेचू शकतो. एकरी उत्पन्न जर पाहिलं तर 15 ते 20 क्विंटल प्रति एकर सरासरी आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. परंतु शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला बाकीचं सर्व नियोजन करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा 3 नंबरचा टॉपचा वाण पाहणार आहोत तो आहे US ॲग्रीसीड्स कंपनीचा UVS 7067. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो टपोऱ्या बोंडांचा वाण आहे आणि शेतकऱ्यांच्या पसंतीला उतरलेला हा वाण आहे. लवकर येणारा वाण आहे. याचा कालावधी जर पाहिला तर 155 ते 160 दिवसांचा कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, याची सुद्धा 80 ते 90% बोंड ही 5 पाकळी बोंड मिळतात.
यापासून वजनदार कापूस मिळतो. वेचणीला सोपा असा वाण आहे. कीड आणि रोगासाठी सहनशील आहे. झाडाची उंची जर पाहिली तर 155 ते 160 सेंटीमीटर हा उंच वाढतो, म्हणजेच 5 ते 5.5 फुटांपर्यंत हा उंच वाढतो. बोंडाचं वजन जर पाहिलं तर 5.5 ते 6 ग्रॅमपर्यंत वजन याचं मिळतं. शेतकरी मित्रांनो, बोंडाचा आकार हा गोल असतो. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचा टॉपचा वाण आहे नुजिडू सीड्स कंपनीचा नवनीत. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे मध्यम कालावधीचा वाण आहे. बागायती त्याचबरोबर कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपण लागवड करू शकता. टपोऱ्या बोंडांचा वाण आणि वजनदार कापूस या वाणापासून आपल्याला मिळतो. त्याचबरोबर एकरी उत्पन्न देण्याची चांगली क्षमता आहे. याचा कालावधी जर पाहिला तर 155 ते 160 दिवसाचा कालावधी आहे. 2 ते 3 सेंटीमीटर खोल बियांची लागवड करावी. रस शोषक किडींसाठी सहनशील असा वाण आहे. बोंडाचं वजन 6 ग्रॅम सरासरी आहे. शेतकरी मित्रांनो, 2 लाईनमध्ये 4 ते 5 फूट अंतर ठेवू शकता आणि 2 रोपांमध्ये किंवा झाडांमध्ये 2 फूट अंतर आपण ठेवू शकता. उच्च उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. भरपूर बोंड मिळतात. वेचणीसाठी सोपा असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, 5 नंबरचा जो वाण आहे तो आहे मोक्ष. हा वाण अदिती सीड्स कंपनीचा आहे. KCH 15 K 39 5 पाकळी वाण आहे. टपोरी बोंड या वाणापासून आपल्याला मिळतात. या वाणाच्या झाडाला जवळजवळ बोंड लागतात. पानावर लव असते. एकरी उत्पन्न चांगले मिळतं. हा वाण आपण कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. रस शोषक किडींसाठी सहनशील असा वाण आहे. या वाणाच्या बोंडाचं वजन हे सरासरी 6 ते 6.5 ग्रॅम मिळतं. याची लागवड करण्यासाठी 2 लाईनमध्ये 4 फूट अंतर ठेवायचं आहे आणि 2 रोपांमध्ये 1.5 ते 2 फूट अंतर आपल्याला ठेवायचं आहे. वेचणीसाठी सोपा असा हा वाण आहे. त्याचबरोबर याची बोंड ही व्यवस्थित फुटतात आणि 155 ते 160 दिवस कालावधी या वाणाचा आहे. मे ते जूनमध्ये आपण या वाणाची लागवड करू शकतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, 6 नंबरला आपण वाण पाहणार आहोत, तो आहे संकेत. नाथ सीड्स कंपनीचा हा वाण आहे. हा सुद्धा वाण खूप चांगला वाण आहे. शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय होत आहे आणि या वाणाला सुद्धा मागणी वाढत आहे. कोरडवाहू आणि बागायती क्षेत्रामध्ये याची लागवड आपण करू शकता. टपोऱ्या बोंडांचा वाण आहे. वेचणीला सोपा असा वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, भरघोस उत्पन्न देण्याची क्षमता या संकेत वाणामध्ये आहे. रसशोषक किडींसाठी सहनशील असा वाण आहे. भरपूर बोंडांची संख्या आपल्याला या वाणापासून मिळते. याचा कालावधी जर पाहिला तर शेतकरी मित्रांनो, 170 ते 180 दिवसांचा कालावधी या वाणाचा आहे. शेतकरी मित्रांनो, योग्य वाणाची निवड योग्य जमिनीसाठी केली पाहिजे. त्याचबरोबर आपण पेरणीपासून शेवटपर्यंत खत नियोजन, विद्राव्य खतांच्या फवारण्या, त्याचबरोबर कमी किमतीची आणि प्रभावशाली कीटकनाशकं, बुरशीनाशकं मिक्स करून आपण फवारण्या केल्या पाहिजेत. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या सुद्धा फवारण्याला कपाशी पीक हे चांगलं प्रतिसाद देत असतं आणि उत्पन्नामध्ये भरघोस आपल्याला वाढ दिसून येते.
तर शेतकरी मित्रांनो, त्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेले आहेत. खत नियोजन असेल, कीड आणि रोग नियोजन असेल, तण व्यवस्थापन असेल, या विषयांवरती सुद्धा आपण सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतीच्या कोणत्याही समस्येसाठी Kisan call centre toll free number 1800 180 1551 या नंबरवरती आपण फोन करून माहिती घेऊ शकता. हा टोल फ्री क्रमांक सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत चालू असतो. वर्षातील 365 दिवस हा नंबर चालू असतो. आपण शेतीविषयी कोणतीही समस्या या ठिकाणी विचारून त्याचं उत्तर घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा टोल फ्री क्रमांक भारत सरकार कृषी मंत्रालय यांनी सुरू ठेवलेला आहे शेतकऱ्यांसाठी, तर आपण या सेवेचा अवश्य लाभ घ्यावा. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या क्षेत्रामध्ये जमिनीमध्ये कोणता कापूस वाण लागवड करता आणि त्याचा रिझल्ट कसा आहे आपण जरूर कमेंट करून कळवू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तरच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या शेतकरी मित्रांच्या ग्रुपमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा अशी माहिती मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, आपला अमूल्य वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.